आपलं दोघांनी ऑनलाईन चेक करायचंय. सुटला 17. 17 पळतोय आणि 17 मध्ये चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला लखन बाजी मारली.
माग पळत होता, मागणे येऊन चिटकला, तोंड धावलं आणि निकाल घेतला. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महाराष्ट्र पोलीस सोनाली, महाराष्ट्र पोलीस सोनाली चंदानी पेन कुमारी वीरा चैतन्य शिंदे वडगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या लखनचं हार्दिक अभिनंदन. वळवा 18 वळवा या मैदानातला.
सोडा 18 सोडायचंय. एकला सुंदर देशी बार वडूज, दोनला सद्गुरू संत बाळामा.